सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका प्रेक्षकांच्या खास पसंतीस उतरली आहे. या मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहेत. त्याबरोबरच या मालिकेत सत्या आणि मंजूची जोडी देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडते. या दोघांमध्ये असलेली निखळ मैत्री प्रेक्षकांना आवडते, परंतु या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी होणार याची देखील प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. आणि सध्या मालिकेत सुरू असलेल्या ट्रॅकमुळे सत्या आणि मंजूच्या फॅन्सला प्रचंड आनंद झाला आहे. सध्या मालिकेत सत्या आणि मंजू हे हनीमूनला गेलेले असून लवकरच त्यांच्या हनीमूनचे काही खास एपिसोड प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. याचे काही खास व्हिडिओज आणि फोटोज नुकतेच प्रेक्षकांसमोर आले आहेत. या फोटोज आणि व्हिडिओज मधून मंजू आणि सत्याचं प्रेम हळूहळू खुलताना दिसून येत आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या हनीमूनमुळे सत्या आणि मंजूची मैत्री हळूहळू प्रेमाकडे कसं वळण घेणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. हनीमूनचा ट्रॅक सुरू होण्याआधी काही दिवसांपूर्वी मंजू प्रेग्नेंट असल्याचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. त्यामुळे नक्की मालिकेत काय नवीन वळण येणार आणि खरंच मंजू गरोदर असल्याचं मालिकेत पाहायला मिळणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला होता. परंतु नुकतंच झालेल्या एका एपिसोडमध्ये मंजूचं गरोदर असणं हे तिच्या आत्याचं स्वप्न होतं असा खुलासा झाला. परंतु तरीही सध्या मालिकेत सुरू असलेल्या ट्रॅकमुळे प्रेक्षकांनी मालिकेत पुढे खरंच असं काहीतरी पाहायला मिळणार का अशी इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे मालिकेतला हनीमूनचा ट्रॅक पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. परंतु सध्या मंजूची इच्छा पूर्ण करण्यासाठी सत्याने तिला फिरायला नेलं आहे आणि आता या प्रवासात काय गमती जमती घडणार आणि मंजू आणि सत्याचं प्रेम कसं फुलणार हे पाहणं नक्कीच रोमांचकारी ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सत्या आणि मंजूची जोडी आवडते का आणि सत्या आणि मंजूचा हा हनीमून स्पेशल एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.